पुढची बातमी बारामतीतून. बारामतीमध्ये माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार एकत्र आलेत. बारामतीतील विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेत बैठक आहे. त्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार आणि इतर विश्वस्त हे एकत्र आलेत. विद्या प्रतिष्ठान इथे ही बैठक सुरू आहे. ज्यावेळेस बैठकीसाठी सुनेत्रा पवार पोहोचल्या त्याआधीच युगेंद्र पवार विद्या प्रतिष्ठानामध्ये पोहोचले होते. सुनेत्रा पवार येताच युगेंद्र पवार सुनेत्रा पवारांच्या पाया पडले. आज युगेंद्र पवारांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं काकींचे आशीर्वाद युगेंद्र पवारांनी घेतले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवा राखुंडे. देवा, शरद पवार आणि सुनेत्रा पवार एकत्र आल्याचं कळतंय, निमित्त काय ठरलंय?
दीपाली, आपण बघतोय की गेल्या काही दिवसापासून जसं दोन ठाकरे कुटुंब एकत्र येण्याची चर्चा आहेत, अगदी त्याच पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे देखील एकत्र येतील अशा चर्चा सुरू आहेत. आणि त्याचंच उदाहरण हे म्हणावं लागेल की खरं तर आज युगेंद्र पवार जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात बारामती विधानसभा लढले होते, त्या युगेंद्र पवारांचा आज वाढदिवस आहे आणि आजच्या वाढदिवसा दिवशी युगेंद्र पवारांनी बारामतीमध्ये राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांचं आशीर्वाद घेतलेला आहे, त्यांना मिठी मारलेली आहे आणि काकींनी देखील त्यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे बारामतीच्या दौऱ्यावर आहेत आणि बारामतीमधील विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलामध्ये बैठक सुरू आहे आणि या बैठकीला माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार याचबरोबर राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार आणि काही विश्वस्त हे सर्वजण उपस्थित आहेत. आणि या बैठकीला ज्यावेळी सुनेत्रा पवारांनी उपस्थिती लावली त्यावेळी युगेंद्र पवार त्यापूर्वीच अगोदर त्या ठिकाणी होते. ज्यावेळी सुनेत्रा पवार शैक्षणिक संकुलात आल्या त्यावेळी युगेंद्र पवारांनी काकींचे आशीर्वाद घेतले, त्यांना मिठी मारली आणि काकींनी देखील त्यांना आशीर्वाद दिला. एकूणच जर बघितलं तर सर्व पवार कुटुंब यावरून एकच असल्याचं दिसून येत आहे. गेल्या दोन दिवसापासून ज्या पद्धतीनं ठाकरे घराणे एकत्र येतील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, त्याच पद्धतीनं दोन्ही पवार देखील एकत्र येतील अशा चर्चा होतात आणि त्यामध्ये कुठेतरी ही भेट घडून आलेली आहे. जरी निमित्त वाढदिवसाचं असलं तरी मात्र दोन्ही पवार कुटुंबांमध्ये कुठेही मतभेद नसल्याचं या भेटीतून दिसून येत आहे. दीपाली.
निश्चितच देवीदास, त्यामुळे हे चित्र बारामतीकरांसाठी मात्र सुखद असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.